आज आरोग्य क्षेत्र चांगलं सुधरवायचं असेल, कृषी क्षेत्र चांगलं झालं पाहिजे, त्याच्याच जोडीला शासन यंत्रणा चांगली मजबूत असली पाहिजे, काही कायदे आहेत ते आरोग्याच्या दृष्टीने पूरक असलेले झाले पाहिजेत. हे काहीच होत नाही आहे, म्हणून आपल्याला जे मूलभूत आरोग्य पाहिजे ते मिळत नाही आहे. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. माझ्या मागे किल्ले सिंधुदुर्ग आहे आणि ह्या किल्ले सिंधुदुर्गच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाजवळ उभं राहून मी आताचा हा व्हिडिओ करतोय. एखाद्या किल्ल्याची रचना कशी असते तर त्याचा पाया मजबूत असावा लागतो आणि जर पाया मजबूत असला तर वरची इमारत आपल्याला चांगली बांधता येते. आरोग्याचा पाया देखील असाच मजबूत पाहिजे आणि आरोग्याचा पाया जर ढासळला, आज ॲलोपॅथीमध्ये पायाच नाही आहे, त्यांनी फक्त इमारत चांगली भव्य दिव्य बांधली आणि अशी डोळ्यामध्ये भरणारी बांधली. आयुर्वेदाचा पाया मजबूत आहे पण आम्हाला इमारतीचा डोलारा नीट उभा करता आला नाही. अजूनही आपल्याकडे आयुष्य आहे, उरलेली 50 वर्ष जर आपल्याला निरोगी आयुष्य जगायचं असेल तर हा आरोग्याचा मूलभूत पाया जो आहे हा आपल्याला ओळखता आला पाहिजे. काय आहे हा मूलभूत पाया? मूलभूत पाया आहे भारतीय जीवन दृष्टी. ही दृष्टी आत्मसात केली पाहिजे. 4 पुरुषार्थ आहेत, 4 आश्रम आहेत, 4 वर्ण आहेत. ह्या सगळ्या पद्धती या भारतीय पद्धती आहेत, अन्य कोणत्याही देशामध्ये या मिळणार नाही आहेत. त्यामुळे ह्या आरोग्य जर आपल्याला मिळवायचं असेल तर या भारतीय संस्कृतीचा मुळातनं अभ्यास, 4 वेद आहेत ह्यामध्ये जे आलेलं आहे, 4 वेद आहेत, त्याचे 6 उपवेद आहेत, त्याच्यातला एक धनुर्वेद आहे, एक आयुर्वेद आहे. ह्या सगळ्यांचा अभ्यास कधी करणार? प्राचीन गुरुकुल शिक्षण पद्धतीमध्ये या सगळ्याचा अभ्यास केला जात होता. अंडर वन रूफ हे सगळं शिक्षण दिलं जात होतं. नौकानयन शिकवलं जात होतं, संस्कृत शिकवलं जात होतं, संभाषण शिकवलं जात होतं, वाक्चातुर्य शिकवलं जात होतं, विमान कसं बांधायचं हे सुद्धा शिकवलं जात होतं, गडकिल्ल्यांची बांधणी कशी करायची, शस्त्रास्त्र निर्मिती कशी करायची, घोडेस्वारी कशी करायची किंवा धातूंमध्ये प्रक्रिया कशी करायची, इथपासून अगदी कृषी क्षेत्र आणि वस्त्रोद्योग निर्मिती इथपर्यंत सगळे ट्रेड्स आपल्या गुरुकुल पद्धतीमध्ये शिकवले जात होते. हाच तर मूलभूत पाया आरोग्याचा. आज आरोग्य क्षेत्र चांगलं सुधरवायचं असेल, कृषी क्षेत्र चांगलं झालं पाहिजे, त्याच्याच जोडीला शासन यंत्रणा चांगली मजबूत असली पाहिजे, काही कायदे आहेत ते आरोग्याच्या दृष्टीने पूरक असलेले झाले पाहिजेत. हे काहीच होत नाही आहे, म्हणून आपल्याला जे मूलभूत आरोग्य पाहिजे ते मिळत नाही आहे. या किल्ल्याची रचना जशी पायापासून सुरुवात झालेली आहे तशी आपल्या आरोग्याची सुरुवात ही जर मूलभूत पाया जर भक्कम भक्कम करून घेतला तर आपल्याला आरोग्य उरलेलं 50 वर्षाचं निश्चित चांगलं जाणार आहे, यात काहीही शंका नाही. दिनचर्या पाळायची, ऋतुचर्या पाळायची, रात्रीचर्या पाळायची, आहाराचे सगळे नियम पाळायचे आणि भारतीय संस्कृतीची पुन्हा एकदा नव्याने ओळख करून घ्यायची, म्हणजे हा पाया मजबूत व्हायला निश्चित मदत होणार आहे. जय छत्रपती, जय शिवराय.